आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक. काल महाशिवरात्री निमित्तानं संगमनेर तालुक्यातील कऱ्हे येथील भक्तिशक्ती मंदिरामध्ये हजारो भाविकांनी दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतलाय. संगम सेवाभावी ट्रस्टच्या वतीनं डॉक्टर भानुदास डेरे यांनी हे भव्य असं मंदिर बांधलंय. या ठिकाणी सकाळी संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्रीराज डेरे यांच्या हस्ते सपत्नीक पूजा आणि अभिषेक केला गेला, तर येणाऱ्या सर्व शिवभक्तांसाठी महाप्रसादही वाटला गेला. रक्तदान शिबिरही इथं पार पडलं. याविषयी संस्थेचे उपाध्यक्ष श्रीराज डेरे आणि अंकिता डेरे यांनी माहिती दिली आहे.
शिवरात्रि की हार्दिक शुभकामनाएं. आज ये महाशिवरात्रि महादेव की विवाह परिणय के उपलक्ष्य में मनाया जाता है. अतः आज सभी भाविक लोग भक्ति शक्ति मंदिर में आए, दर्शन लिए, प्रसाद ग्रहण किए. बहुत बहुत शुभकामनाएं.
आज महाशिवरात्री निमित्त भक्तिशक्ती मंदिर कऱ्हे येथे आपल्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत करते. दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्रीला येथे डॉक्टर भानुदासजी डेरे अ, महाप्रसादाचे आयोजन करतात. आपल्या आजूबाजूच्या सर्व पंचक्रोशीतली सगळी गावातली लोक भक्तिभावाने येथे दर्शनासाठी येतात आणि अ, हे महाकाल हे एक जागृत देवस्थान आहे आणि इथे सर्व अ, प्रसन्न असे वातावरण आज तुमच्या सर्वांच्या आगमनाने झालेले आहे आणि तुम्ही सर्वांनी इथे महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
आज भक्ती शक्ती मंदिर कऱ्हे येथे अनेक भाविकांनी सकाळपासून इथं उपस्थित लावलेली आहे. सिन्नर तालुक्यातून, संगमनेर तालुक्यातून, अकोले तालुक्यातून मो- मोठ्या संख्येने भाविक आज इथे दर्शनासाठी आलेले आहेत. त्याचप्रमाणे सालाबादप्रमाणे सकाळी रुद्राभिषेक करून शिवलिंगाची इथं पूजा करण्यात आली आणि आपण अ, हे जे मंदिर आहे याला आपण महाकाल असं नाव दिलेलं आहे. त्याच्यामुळे महाकालेश्वरचं प्रतीक इथं आपण या मंदिरातून साकार केलेलं आहे. त्याच पद्धतीने आज इथं सकाळी अभिषेक झाल्यानंतर दिवसभर महाप्रसादाचा अनेक भाविकांनी आनंद घेतला, लाभ घेतला आणि त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर देखील इथं आपण सकाळपासून अ, सुरू ठेवलेलं आहे. याच पद्धतीने दरवर्षी आपण इथं कार्यक्रम घेणार आहोत. मी सर्व नागरिकांना, भाविकांना अपील करतो की दरवर्षी आपण इथे महाप्रसाद आणि दर्शनासाठी यावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
काल महाशिवरात्री निमित्तानं सकाळपासूनच असंख्य भाविकांनी इथं महादेवाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली. भक्तिशक्ती मंदिर हे एक शांत आणि निसर्गसंपन्न असं देवस्थान आहे. डॉक्टर भानुदास डेरे यांनी या मंदिराची उभारणी केली. रोज शेकडो नागरिक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. तर काल महाशिवरात्रीचं औचित्य साधून अनेक भाविकांनी महादेवाचं दर्शन घेतलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.